एकदंतम महाकायम लंबोदर गजाननम विघ्ननाशकरम देवम हेरंबम प्रणाम्यहम. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना श्री गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गणेश जयंती म्हणजेच माघ शुद्ध चतुर्थीचा पवित्र दिवस. हा दिवस विनायक चतुर्थी या नावानेही ओळखला जातो. भगवान गणेश हा बुद्धीचा देव, विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती म्हणून पूजला जातो. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गणेश चतुर्थीप्रमाणे माघ महिन्यात येणारी गणेश जयंती ही भक्तांसाठी महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला अशी आख्यायिका सांगितली जाते. एकदा माता पार्वतीने स्नानासाठी जाताना आपल्या शरीरातील उटणे काढून त्यापासून एक सुंदर बालकाची मूर्ती तयार केली आणि त्याला प्राणदान केले. ती मूर्ती म्हणजेच श्री गणेश. माता पार्वतीने त्याला आपले द्वारपाल बनवून ठेवले. तेवढ्यात भगवान शंकर तिथे आले. द्वारावर उभ्या गणेशाने शंकरांना आत जाण्यास मज्जाव केला. शंकरांना हे अपमानास्पद वाटले आणि त्यांनी रागाच्या भरात गणेशाचे शिर छिन्न केले. पार्वतीचा शोक पाहून भगवान शंकरांनी गजमुखाच्या डोक्याने गणेशाला पुनर्जीवित केले. या घटनेनंतर श्री गणेशाला प्रथम पूज्य स्थान मिळाले. या दिवशी भक्त उपवास करतात आणि गणेशाच्या मूर्तीची पूजा करतात. वेद व पुराणांमध्ये श्री गणेशाची स्तुती करणारे अनेक मंत्र व श्लोक आहेत. या दिवशी गणपतीच्या आरती, मंत्रजप, कथावाचन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. गणेश जयंती केवळ धार्मिक महत्त्वाचा सण नाही, तर तो भक्तांना एकत्र आणणारा उत्सवही आहे. गणेश हा विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला त्याची पूजा केली जाते. तसेच बुद्धीचे व ऐश्वर्याचे प्रतीक असल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा सण महत्त्वाचा मानला जातो. थोडक्यात श्री गणेश जयंती हा श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा मिलाप आहे. गणेशाचे जीवन आपल्याला संयम, कर्तव्यपरायणता आणि सत्कर्म करण्याची प्रेरणा देते. श्री गणेशाय नमः हा मंत्र हृदयात बाळगून आपण जीवनातील विघ्नांवर विजय मिळवू शकतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व विचार मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री गणेश.